ही
मी आणि आई आज दुपारी जाऊन सगळी खरेदी करून आलोय.
ओ ग्रेट.
ही
म्हणजे तुमचा फर्स्ट अँड लास्ट गिफ्ट पूर्णाजीसाठी तुम्ही घेऊन आलात.
ही
गुड.
म्हणजे?
ही
नाही म्हणजे अ, या घरात अ, पूर्णाजीचा पहिला आणि शेवटचा बर्थडे तुम्ही सेलिब्रेट कराल. नाही म्हणजे नेक्स्ट इयर आम्ही असू, पण तुम्ही नसाल.
मग ही का तू असं केलं?
सो तुमच्याकडनं पूर्णाजीला काहीतरी स्पेशल गिफ्ट मिळायला पाहिजे, राईट?
हा, अगं ते आता तपासत होती ना पुन्हा इकडलं, आता ती एकदमच वह्या घेते ना तपासायला.
तुम्ही मला याची किती वेळा आठवण करून देणार की मी एकच वर्ष या घरात आहे, की माझी या घरात कुठली नाती नाही.
करशील का तसलं? हा,
हे सर्व माझ्या चांगलं लक्षात आहे.
तसलं नखरा करू नको. करशील का तू?
खरं सांगू सर, मी संपण्याची तुमच्या एवढीच मी पण वाट बघते.
हा, तिथं मला खाली बघायला होती काय त्या बाईपाशी?
म्हणजे एका वर्षाने मधुभाऊ बाहेर पडतील आणि मी तुमच्या आयुष्यातनं निघून जाईल.
तुला हे उद्या करायला सांगितलं. आता काय म्हणली तू? दीपकनं दिलंय. कोणचं दिलं दीपकनं?
हा, पण तोपर्यंत मी तुमची फक्त कॉन्ट्रॅक्ट वाईफ म्हणून माझी कर्तव्य पार पाडते, एवढंच.
कोणचं दिलेलं आहे ह्याच्यात सांग मला. कोणचं? ही तपासायला म्हणलीस की मी पप्पानं दिलेलं आहे.
ही क्लॅरिटी असलेली बरं.
आहेच आहे सर, म्हणून तर पूर्णाजींसाठी मी एक खास गिफ्ट आणलं.
आता ही बाई हित वर तपाशीत आली, हिनं सगळं तपासून काढलं हे.
कुठे दाखवा.
हो, आज आत्ता हो.
हा नाही हा, आत्ता नाही दाखवता येणार मला.
म्हणजे?
आता ती बाई एकदम वह्या घेऊन तपासते
म्हणजे तुम्हाला ते उद्याच दिसेल जेव्हा ते मी अन्नपूर्णा आजींना देईन.
हो
आणि सह्या सुद्धा शिकली हो असल्या करायच्या डुप्लिकेट.
You continue.
हो, मग ती गिचमीट झालंय.
ते मावशीचं लक्ष गेलं तेव्हा तिला मावशीला समजलंय.
आत हा फरा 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 फरा. मी काय काय हो अशा सह्या फिया.
मागं बसून मावशीने हळूच बघितलं काय करते.
माझं लय लक्ष आहे त्या पुरीकड.
वाढदिवसापेक्षा
ते मॅडमनं सांगितलेलं अभ्यास आहे का? इकडे बघ तू.
सगळा मॅडमचा आहे म्हणते ती.
अय स्वरा,
माझा स्वतःचा वाढदिवस.
आणि भाऊ तर वहीवर नाही लिहायला देत मावशी.
ती मॅडमनं सांगितलेलं अभ्यास आहे का? ती सगळं लिहून काढायचं आता डबल.
कमाल करतो तू अगदी.
हो,
नाही
अरे इतका
ऐकू आला का?
ती बाई काय म्हणेल ती आता?
ऐकू आला का?
हा, तिला उद्या वह्या ती एकदम घेते तपासायला ती.
हो ना. अस्मिता,
आणि काय म्हणणार आहे? पप्पानं तपासले म्हणशील का पुन्हा शाळेत?
तुला काय करायचं? ती तपाशील नाही तर नाही तपाशील.
ते आपण त्याच्यावरच
तू कोण आहेस? अधिकारी आहेस काय?
शाळेत काय म्हणणार आहे? पप्पानं तपासले.
काय मी कुठे नाही म्हणते, माझा नवीन ड्रेस
तिनं महाग दाखविलं मला, हिनं तपासलेलं. हो म्हणले, हो का म्हणली माझं ह्या का तपासलेलं आहे आणि हो का ही हिचं तपासलेलं आहे म्हणून दुसऱ्या वहीतलं मला दाखविलेलं तिने.
उद्या वाढदिवस कोणासाठी शॉपिंग कोण करत?
हो का आता हिथून तपासीत आली आहे. हो हो ही सगळं खटा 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 करते.
किती पैसे वेस्ट केले
त्यांचा लाल शाईचा पेन असतो ना वहिनी.
हो हित वर आली आता. ही आता उलटायला लागली तर माझं लक्ष गेलं.
लाल शाई आहे ना मावशी?
मग अगं लाल बी असलं काय बी असलं तिची तपासणी वेगळं असते ना.
सेंटर ऑफ अट्रॅक्शन पूर्णाजी असणार आहे, तेव्हा सगळे तिलाच बघणार आहे. पण पूर्णा आली कशी नाही अजून?
हा, कुठे आहे पप्पाचं? कोणचं आहे पप्पाचं?
मला तिला विश करायचंय.
कुठं?
अर्जुन, तू पूर्णाला विश केलंस की नाही?
कोणचं आहे पप्पाचं? हा, कोणचं आहे?
नाही, कारण दरवर्षी पूर्णाला पहिलं विश तू करतोस त्यांच्या खोलीत जाऊन, आणि त्या पण तुझी वाट बघत असतात.
हा,
पण आज मी तिला विश नाही केलं.
ही काय?
का?
हा,
ऐकून स्पेलिंग लिहायला लावल्या होत्या
कुठं ऐकून?
तरीच अजून त्या नाश्त्यासाठी आल्या नाही.
इथं काय ऐकलं?
तुम्ही त्यांना विश करायला याची त्या वाट बघत असणार.
आणि तुम्ही विश केलं नाहीत म्हणून त्यांना वाईट वाटणार आता.
इंग्रजीचे शब्द सांगितले.
आणि नीट उगाच नखरा कर नको.
आपलं ठरलं होतं ना, आज तरी त्यांना दुखवायचं नाही.
तसलं रडली फिरलीस की बघ मग.
हो ना?
हा पप्पा ह्याच्यात कशाला सांगतोय का तुला शाळेच्या वहीत?
अगं पप्पाने शब्द सांगितले, तू लिहिलेस, पण ती तपासले कुणी?
मॅडमने सांगितलं ते शब्द.
अर्जुन, चल उठ पटकन
इकडं बघ तू,
मग ती लिहिलंय होय.
आणि जा तिला विश कर.
ती शब्द तू लिहिलेस, पप्पानं सांगितले तुला, पण तपास म्हणले होते का लिहून?
ही कुणी नखरा करायला सांगितलं तर ही
एक मिनिट एक मिनिट.
पप्पा म्हणले होते का लिहून तू तपास?
सांगितलं का? का पप्पाने सांगितलं तपास आहे?
मी मुद्दाम तिला विश नाही केलं. हा काय ना, आपण सगळे तिला सरप्राईज देऊया.
ए पोरे सांगितलं का? होय पेन हलवायला होती. मी म्हणलो काय कर आणि साऱ्या अंगावर लिहायला लागले
आपण आपण असं दाखवूया की आपण तिला जागेच विसरून गेलोय. ती दरवर्षीसारखी मंदिरात जाईल आणि ती परत येईपर्यंत आपण
का?
परत एवढा दोन दिवसात पेन संपत आहे.
पूर्ण घर डेकोरेट करू. आणि ती आली आणि तिला welcome म्हणून
होय खटा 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 करायला लागली. आता तू कोणचं लिहिलं तू?
हो ना, नाईस आयडिया.
आता तर दाखव मला कोणचं लिहिलंय ती, कोणची कविता लिहिली आण बरं, कुठं आहे ती?
रश्मिताई, तू लक्षात ठेवा, ओव्हर एक्साइटमेंट मध्ये आधी जायच्या विश
सर काय
काय ह्या पुरीला करावं आणि काय नाही.
करशील नाही तर.
ती बाईनं मला तवाच वही दाखवली तरी हिनं अगं केलं तसं.
कसलं रे तुमच्या या आयडिया?
पहिलीला दाखवली होती तिनं मला वही, त्या अशी करायला लागली म्हणून.
पण समजा हे
पहिलीला तवाच.
हा तवाच असलं करायला लागली.
कोरोनाला आवडलं नाही तर काय करायचं?
मला तवाच त्या बाईनं दाखवलं होतं. हो का म्हणली मी वह्यात एकदम तपासते म्हणली, नको हिनं तपासून काढली म्हणली वही.
तुम्हाला माहिती आहे ना, पूर्णाजी अजून लहान मुलांसारखी आहे.
अगं ती वही तर आता तिने दप्तरातून नव्हती काढली.
आणि तिला सरप्राईजेस तर खूपच आवडतात. बिलीव्ह मी, तिला खूप आवडेल.
हा
पण त्यांना नक्की चालेल ना हे?
काय कोणतं? अगं आता लिहिलं ना.
बायको, मी पूर्णाजीला व्यवस्थित ओळखतो.
अगं मग ही तपासले नाही की स्वरा? हा इडी झाली का की पोरगी आता ही?
ते सगळे माझे वाढदिवस विसरून गेले, गोडधोड सुद्धा केलं नाही.
अगं ती सई.
काय चक्कर फेकर झाली का ग तू? आता म्हणले हा आता ही लिहिलंय म्हणते.
हे बघ, हे लिहिलेलं आहे.
अयो, आता मला म्हणली कविता लिहिली आणि आता ही म्हणते ही.
नाही, हे माझ्या समोर लिहिलेलं आहे मावशी. हे माझ्या समोर लिहिलंय.
हा तो त्याला बी तपासलंय, आता ही बी तपासलंय तिने शुक्रवारचं बी.
मस्त झाले.
ते पाठीमागचं आहे ना, आता लिहिलेलं आहे ते माझ्या समोर लिहिलंय.
काय आता या पुरीला करावं आणि काय नाही, वह्यात तपासायला लागली, असली सह्या करायला लागली.
जाऊ दे, मॅडमला सुट्टी दे.
तिला नक्की अडकून टाकते आता मी हिला.
मॅडमला सुट्टी दे, तूच जा आता.
आता काल कुत्र्याचं ती कत्र कुत्र्याचं लिहिलं होतं तिनं, हे तपासून काढलं हिनं.
तीच तर तूच तपासलेस का सरा? होय.
तिचंच आहे ह्यो बाईचं ह्यो किती तपासलेलं.
ते फक्त आता कविता लिहिलेली नाही चेक केली.
ए सरा, विचार काय बोलत जा.
अगं बोलायचं की घाड घाड
तूच तपासले का ती पण?
काय? हा काय ही पोरगी मूर्ख झाली का बाई आता ही?
शिकव तू मॅडम रजेवर जावा नाही, दुसऱ्या वर्गाला शिकव म्हणा, मी शिकवते इथं.
काय हिला काम आधी लागायला लागली ती. आता ती बाई वह्या घेते आता ती तिला लय मारी ती आता कसं नको.
शिक्षा कर म्हणा पूर्ण दिवसभर.
ती आता हिनं तपासलेलं तिची सही सही शिकायला लागली ही.
सेम तशीच केली तिने.
हो बघ की.
तापच झालाय.
सर का
जा दे आपल्या.
आता हिनं काल चांगलं मला दाखवला अभ्यास ते की सोमवारचा दहा तारखेचा आणि तपासून काढलाय.
तिने आता लिहिली आहे ती बरं का कविता.
हा हो आता लिहिली, आता ती बी तपास.
ती पाठीमागची कविता लिहिलेली आहे.
तो आता ही एक सही सुद्धा तिच्यासारखी केली. आणि हे मूर्खाला असल्या काय पुरावा का बाई कुठं?
तुझी पण सही मारायची मावशी, डुप्लिकेट.
अगं जेलमध्ये घालीत असतात पोलिस, धरून येत असतात असं केल्यावर.
टर्म लाईफ इन्शुरन्स महिना फक्त चारशे तीस रुपयांपासून सुरू.
आओ काय तपासायचं का? सगळ्याच वह्या पुरीने तपासून काढल्या त्या. आता ही ही बी बघितली तर ही बी वही तपासली.
दुसरी बघ ना बॅगीतली अजून.
तो आता ही तपासून तिला मार्क दिली, ती सही केली आहे.
ही बघ बघू.
ही काय हो केली
मावशी, ही वाली बघ.
चला, आज काय बनवलंय हा प्रश्न
काय आता काल दहा तारखेची सुद्धा हो तपासायला लागली ही पोरगी, काय माहिती बाई.
याचं उत्तर शोधूया.
आता हे बी तपाशीतच होती. आता ही आत्ता लिहिलं ही.
ही नाही तेवढी केलेली.
आता सगळ्या वह्या दुरुस्त करून दाखव बघ मला. ही तपासलेली सगळी पाणी ही करायची आणि ती पुढं लिहून काढायचं. काय असला जर आता कुठं आगावपणा दिसला की मग सगळं लिहून काढायचं. चल ही लिहून काढ आता ही.
सगळा अभ्यास कर आता.
ही लिहून काढ एवढं.
वही भरली तरी चालल, पण लिहिस तू.
हा हा ही लिहून काढ ही.
सगळ्या सह्या मारलेल्या लिही अख्ख्या.
ही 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 लिहून काढ लवकर इथं.
जिथे जिथं सही मारले तेवढं लिही.
हो आता काय म्हणेल ती बाई मला खाली बघायला लागली की.
आणि त्या आणि त्याशिवाय झोपायचं नाही.
तो तिथं लिही तारीख टाकून. हा का मूर्ख कुठली,
मावशी, तसं नको फाडू हो, सगळ्या पाठीमागची पानं फाटतील.
हे असं तुमचं करते.
हम्म.
म्हणजे ती सांगेल तर बघल ना उघडून ती आणि लिहून काढ हे लिहून काढ पुढं ही.
उघडून बघू दे ना.
ही पान ही पान ही पान ही पान तिन्ही पानं काढ लिहून.
उघडून बघू दे त्यांना.
हो ते राहून द्या.
हे आत्ता लिहिलेलं आहे पाठीमागचं.
माझी माझ्याकडे चुकलं होतं म्हणायचं मला, पुन्हा मी दुसऱ्याकडून लिहून मी आता करीत नाही म्हणायचं. हा आणि काढ इथं पटापटा लिहि लवकर.
आणि ते इंग्लिशच्या वहीमधलं एवढ्या सह्या केल्यात ते.
धर लिहि लवकर सर सर नीट अक्षर काढ तिथलं बघून काय आहे ते. का चांगल्याचं वाटोळं करायला लागले. काल चांगलं मला ही तिचा अभ्यास दाखविला.
तिने आता ती याच्यावरची पोय मराठी पोयम लिहिली बरं का.
तो असतो ज्यात असते
काय सही सुद्धा करायला लागली पोरगी तसली.
जसं इंडिया गेट,
किती अवघड आहे. त्या बापाला तोंड खाली घालायला लागली कुठं तरी.
परफेक्टली एज केला आहे, ज्यामुळे तुम्हाला मिळेल लांब आणि
हा हिच्या अंगात कशाला ढालगणपणा असला. अगदी सह्यात करते आणि बेंच खाली घालून ठेवली. आज कसं आहे सर आहे काय त्या पानावर बघ त्या दुमतीलेल्या अगोदर उघडते. तारीख टाक तिथले. पलीकडून आहे बघ अजून पलीकडून आहे. लिहिली उभी कुत्रा तिथं दहा तारीख टाकून.
प्रेझेंटेड बाय डाबर लाल तेल.
हा
वादळ वाऱ्यामध्ये सापडलो होतो ना.
आता सगळ्या हिच्या वह्या भरून काढायला लागते ना, नाही तर काय खरं नाही.
रात्रीला संघ म्हणतात ना तुम्ही त्या जमातीची.
ए.